रिसोड अकोला लोकसभेच्या सिंहासनावर कोण बसणार? रिसोड अकोला लोकसभेची प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असून या मतदारसंघात तिरंगी लढत होत असून यामध्ये महायुतीचे उमेदवार माजी खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे, महाविकास आघाडीकडून डॉक्टर अभय पाटील तर वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे वंचितकडून निवडणूक लढवत आहेत. महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांचे वडील माजी खासदार संजय धोत्रे हे मागील 10 वर्षापासून रिसोड अकोला लोकसभेचे प्रतिनिधित्व करत असल्याने तसेच विकास शून्य अशी प्रतिमा त्यांनी धारण केल्याने त्यांच्याविषयी सर्वसामान्य जनतेत नाराजीचा सूर आहे. माजी खासदार संजय धोत्रे यांनी फक्त निवडणुकीपुरतेच रिसोड अकोला मतदारसंघातील जनतेचा संवाद साधला, परंतु एकदा निवडून आल्यानंतर मतदारसंघातील जनतेची साधी विचारपूस सोडा, पण साधे मतदारसंघात पाऊलही ठेवलं नाही. त्यामुळे महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे मतदारसंघातील ज्या ज्या मतदारांकडे जातात ते सुज्ञ मतदार तुमच्या वडिलांनी विजयी झाल्यानंतर आमच्यासाठी काय केलं असा प्रश्न विचारत आहेत. उमेदवार अनुप धोत्रे यांच्यासाठी रिसोड अकोला लोकसभेची निवडणूक पाहिजे तेवढी सोपी नसल्याचं जनतेतून बोललं जात आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील हे वैद्यकीय क्षेत्रातील एक आदर्श व्यक्तिमत्व असून त्यांच्याकडे राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. रिसोड अकोला लोकसभेची निवडणूक लागण्या अगोदर कितीतरी दिवसापूर्वी त्यांनी रिसोड अकोला लोकसभेतील मतदारांची भेटीगाठी घेणं सुरू केलं होतं. आजच्या घडीला ते सकाळी उठून मतदारसंघातील मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्यामुळे त्यांना रिसोड अकोला लोकसभेमधील मतदारांचा वाढता पाठिंबा असल्याचं दिसून येत आहे. वंचित बहुजन आघाडीकडून वंचितचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे निवडणूक लढवत असून त्या अगोदर महाविकास आघाडीत सहभागी होणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या, परंतु ऐनवेळी त्यांचा महाविकास आघाडी जाण्याचा मार्ग बंद झाल्याने त्यांनी एकला चलो रेचा नारा देत रिसोड अकोला लोकसभेतून आपली उमेदवारी दाखल करत प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीने वंचितचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीत सामील होण्याचं आश्वासन दिलं, परंतु ऐनवेळी त्यांना महाविकास आघाडीत सामील होण्यास नकार दिल्याने ते महाविकास आघाडीवर कमालीचे नाराज आहेत. रिसोड अकोला लोकसभेमध्ये जातीय समीकरण चाललं तर महाविकास आघाडीचे डॉक्टर अभय पाटील यांचा विजय निश्चित मानला जात आहे. नमो कॉटच्या नावाखाली तसेच वडिलांच्या सहानुभूतीमुळे तसेच भाजपच्या अंतर्गत गटबाजीवर अंकुश ठेवण्यात अनुप धोत्रे यशस्वी झाले तर त्यांना फायदा होऊ शकतो. वंचितचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर समाजाच्या मते घेऊन इतर कोणाच्या पारड्यातले मते आणतात यावर त्यांचा विजय निश्चित आहे. विशेष म्हणजे वंचितची मते ही रिसोड अकोला मतदारसंघाचं निर्णायक मत ठरणार एवढं मात्र निश्चित. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.